ही फुलं आहेत आबोलीची.
या.
असाच ना विणायचा,
हम्म.
बरोबर ना?
हम्म.
बरोबर ना?
येऊ का मी? येऊ येऊ मी? हा येतो.
चहा बनवून ठेवा म्हणा.
स- सात काढा. हं, आलो मी. हं.
कसा?
येतो हा. हो येतोय मी. हा हा येतो.
होईल ना? एक गजरा होईल का?
होईल.
हा,
होईल.
एवढीच फुलं निघाली,
आपल्यावर किती मिळाली?
एवढीच.
एवढीच ना?
हा,
होईल, गजरा होईल एक.
तेच ना.
हं.